नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, उद्या 24 डिसेंबरला होणाऱ्या भव्य दिव्य मराठवाडा केसरीमध्ये 2025 मैदानाबाबत आज मी तुम्हाला देणार आहे एकदम 100% फिक्स अपडेट. आणि ही अपडेट आहे आपल्या सगळ्यांचा लाडका द्वादशम हिंद केसरी बकासूरसोबत बक्याडॉन याच्या पायऱ्याबाबत.
जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, कारण
अशाच बैलगाडा क्षेत्रातील फिक्स अपडेट मी तुमच्यापर्यंत पोचवत असतो. आपण येऊ आता मुद्द्यावर. बक्याडॉनचा पेरा मामांनी ह्या सीझनमध्ये एकदम एकदम टॉप लेवलचा केला आहे. ज्या बैलाची ओळख गुलालाचा बादशाह चालू सीझनला जाईल त्या मैदानामध्ये एक नंबर करत आहे. आपल्याला मिळाल्या माहितीनुसार कुरुंडेकरांचा चिक्या सोबत कोण पळणार आहे, त्याच्यासोबत ज्या बैलाला पिल्लू म्हणून ओळखलं जातं असा पुष्पराज पळणार आहे. आता बक्याडॉनचा पेहरा, फायनल पेहरा. मित्रांनो, तुम्हाला काय वाटत आहे, उद्या बकासूर गुलालामध्ये राहील का नाही? मित्रांनो, बकासूरचा पेहरा आहे हिंगोलीकरांचा सर्जा. श्रीनाथ केसरी या मैदानाचा मान मिळवलेला फॉर्च्युनरचा मानकरी हिंगोलीकरांचा सर्जा उद्या बकासूरसोबत पळताना दिसणार आहे. ह्या जोडीवरती तुमचं मत काय आहे? ही गाडी एका जोट्यामध्ये आल्यावर कशी पळेल नक्कीच सांगा कमेंट करून. व्हिडिओला नक्कीच शेअर करा.